हाय एव्हरीवन, मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासारखीच मी पण. मी मीशोवरून कुर्ता सेट ऑर्डर केलेला आहे. 2 पीसेस 3 पीसेसमध्ये माझ्या चॉईसच्या अकॉर्डिंग मी ऑर्डर केलेले आहे. रेटिंग पण खूप छान होती. सो मी त्याच्या तुमच्याबरोबर एक्सपिरियन्स मी माझा शेअर करणार आहे. क्वालिटी कशी आहे त्यांची आणि प्राईस अकॉर्डिंग कसे आहेत हे सुद्धा मी सांगणार आहे. 500च्या अंडर आहे ते सगळे प्रोडक्ट्स. अजूनसुद्धा मी मागवलेले आहेत, पण आता जेवढे आले तेवढ्यांचाच म्हटलं रिव्ह्यू करून घेऊया.
Rayon kurta set with dupatta aqua blue रंगात आहे हा. त्याचं फॅब्रिक जे आहे ते एकदम असं सॉफ्ट आहे, सिल्की टाईपमध्ये असं दिसायला शायनिंग आहे. राऊंड नेकची डिझाईन आहे, एकदम सिम्पल आणि क्लासी अशी डिझाईन आहे. थोडंसं असं वर्क आहे त्याच्यावरती. पार्टी वेअर किंवा फेस्टिवल वेअर तुम्ही करू शकता. एकदम असं परफेक्ट आहे त्या ओकेजनसाठी. पॅन्ट आणि दुपट्टा सेम कलरमध्ये आहे. पॅन्टीला आणि हाताच्या बॉटमला दोघांनाही एक बारीक अशी लेस दिलेली आहे, त्याच्यामुळे रॉयल असा लुक येतोय. खूपच सुंदर दिसतं त्याच्यामुळे. माझी फेवरेट ह्याच्यामध्ये सगळी गोष्ट म्हणजे dupatta. It's super light weight, it's soft आणि त्यावर दिलेलं फ्लॉवरचं प्रिंट खूपच ग्रेसफुल आहे. असं दिसायला इतकं सुंदर दिसतंय ना हे लुकला एकदम. पॅन्टीची इलॅस्टिक स्ट्रेचेबल आहे. मी एल साईज ऑर्डर केलेली आहे. जो मी वेअर केलेला आहे तो एल आहे, सो स्ट्रेचेबल आहे. मी बसूनसुद्धा बघितलं, सो कम्फर्टेबल आहे. कंप्लीट 3 पीस सूट आहे, जे तुम्ही कोणत्याही फंक्शनला, गेट टुगेदरला, छोट्या मोठ्या पार्ट्याजला सहजपणे सिम्पल लुक तुम्हाला कॅरी करायला आवडत असेल तर त्यासाठी हा एकदम छान आहे. रेटिंग ह्याची 4.2 आहे. रेटिंगसुद्धा ह्याची खूपच छान आहे. छोटीशी अशी एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे. पार्टी वेअरसुद्धा यूज करू शकता, डेली वेअरसुद्धा यूज करू शकता. राऊंडचा नेक आहे. 442 रुपयाला मला हा पडलेला होता. मी जीपे केलेला, त्याच्यामुळे मला 442ला हा पडलेला आहे. सो खूपच प्राईस रेंजच्या अकॉर्डिंग छान आहे. एवढ्या मिनिमम रेटमध्ये एवढी छान क्वालिटी मला नाही वाटत कोणी देऊ शकतं. सो प्राईस अकॉर्डिंग माझ्याकडून 10 आउट ऑफ 10 आहेत. आता जो मी पीस ओपन करणार आहे तो परफेक्ट फॉर हळदी किंवा कॅज्युअल किंवा festival, anything according your choice तुम्ही वेअर करू शकता. येल्लो कलर असल्यामुळे मी हळदी बोलली. सो कॅज्युअलीसुद्धा खूप छान दिसणार आहे. कॉटनमध्ये हा कुर्ता असणार आहे. बॉटम आणि दुपट्टा हा व्हाईट कलरमध्ये आहे. कुर्त्याला व्हाईट कलरचे फ्लावर्स दिलेले आहेत. वी नेक आहे. नेकला सुंदर अशी लेस लावलेली आहे व्हाईट कलरमध्ये. हाताला सुद्धा लेस आहे. हाताच्या बॉटमला व्हाईट कलरची लेस आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे. दुपट्टा एकदम सॉफ्ट आहे. त्याला असे गोंडे दिलेले आहेत. पॅन्टीची इलॅस्टिक सुद्धा खूप छान आहे. स्ट्रेचेबल आहे इलॅस्टिक. क्वालिटीच्या अकॉर्डिंग मला चांगली वाटली. पॅन्टीला लेस लावलेली आहे, छान वाटली मला तरी. लेस खूपच प्रिटी आहे, नाजूक अशी लेस आहे, तुम्ही बघू शकता.
सो कम्फर्टेबल पीस आहे. मी खाली बसून सुद्धा बघितलेलं आहे, तुम्ही कम्फर्टेबली खाली सुद्धा बसू शकता. ह्याची रेटिंगसुद्धा छान आहे, 4.2ची रेटिंग आहे. मला हा पडला आहे फक्त फक्त आणि फक्त 321मध्ये. मी जीपे केलेला होता, त्यामुळे मला हा 321ला भेटलेला आहे. सिम्पल आणि सोबर थाईबाई प्रिंटेड रेयॉन कुर्ती सेट आणलेला आहे मी आता. मिंट ग्रीनच्या रंगामध्ये आहे. 3 पीसेसचा हा सेट आहे. ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी योक कुर्ती आहे. प्राईम रेयॉनचं फॅब्रिक आहे. कम्फर्टेबल आणि स्टायलिश आहे. राऊंड नेक आहे. 3 क्वार्टर स्लीव्स आहेत आणि दुपट्ट्याला हलकी लेस लावलेली आहे. Perfect for any occasions, festivals, family functions किंवा कॅज्युअल. रेटिंगसुद्धा खूप छान आहे. 4.2ची रेटिंग आहे. प्राईज मला ही पडलेली आहे 491ला ही प्राईस पडलेली आहे. प्राईस अकॉर्डिंग ड्रेस खरंच खूप छान आहे, मला खूप आवडला. कुर्तीचा सेट आहे हा पूर्ण 3 पीसमध्ये हा पीस अवेलेबल आहे. घातल्यावरती सुद्धा खूपच सुंदर दिसत होता. मला तर अतिशय जास्त प्रमाणात आवडलेला आहे. सिम्पल आहे, छान आहे, दिसायला खूप छान आहे. कॅज्युअली डेली वेअरसाठी सुद्धा खूपच छान आहे. एकदम प्रिटी कलर आहे, दिसायलाही घातल्यानंतर खूपच छान दिसतो. खूप स्मूदी असं त्याचा दुपट्ट्याचा फॅब्रिक आहे. नेकवरती सुद्धा वर्क आहे, खूप लाईट वेटेड वर्क आहे. हाताला लेस आहे, दुपट्ट्याला सुद्धा अशी सेम लेस आहे. पॅन्ट सुद्धा कम्फर्टेबल आहे. हाईटच्या हिशोबाने किंवा इलास्टिक हे म्हटलं तरी खूपच छान आहे. एल साईज आहे ही मी मागवलेली. हे फॅब्रिक पण प्राइसच्या अकॉर्डिंग चांगलं आहे. दिसताना सुद्धा साधं सिम्पल क्यूट असा दिसणारा हा पीस आहे. खूपच प्रिटी वाटला मला. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे ह्याचं. 2 पीस कॉटन टॉप आणि palazzo set, pink floral printed design जी पाहता क्षणी तुमचं लक्ष वेधून घेईल. व्ही नेक आहे टॉपला आणि छान अशी व्हाईट कलरची लेस आहे. पॅन्टचा जो कपडा आहे तोच कपडा त्यांनी एक लेस म्हणून हाताला यूज केलेला आहे आणि त्याच्यामुळे अजून जास्त सुंदर असं त्याचं आणि त्याच्यामुळे टॉप अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतो. एलिगंट फिनिशिंग दिसते त्याला. प्रिंटेड फ्लोरल डिझाईन आहे त्याला, जे तुम्हाला एक फ्रेश आणि ट्रेंडिंग असं लुक देतं. डेली वेअरसाठी अगदी परफेक्ट आहे. कॉलेज, ऑफिस किंवा मैत्रिणीसोबत आउटिंग असं सगळीकडे सहज वापरता येणारं असं मऊसूत सॉफ्ट असं कपडा आहे हा. फक्त मला 384 रुपीजमध्ये भेटलेला आहे. 4.1ची रेटिंग आहे ह्याला. खूपच छान रेटिंग होती म्हणून मी हा ऑर्डर केलेला. बट ह्याची जी जर तुम्ही पॅन्ट बघितली, पॅन्टचा जो कमरेचा घेरा जर तुम्ही बघितलात तर तो मला छोटा वाटला. तुम्हाला मी मेजरमेंटसुद्धा करून दाखवते, कारण त्याच्यामागचं कारण असं की मला असं वाटलं की मलाच असं वाटतंय म्हणून मी एक जस्ट मेजरमेंट करून बघितली तर खरंच पॅन्टीचा जो घेरा आहे तो छोटा आहे. एल साईज आहे ही, तर त्या अकॉर्डिंग ही कंबर जी आहे ती छोटी आहे वेस्ट.
सो जी स्लिम आहे लेडी तिलाही ठीक होईल, बट जर कोणी हेवी असेल, कोणी फॅटी असेल वेस्टच्या पोर्शनमध्ये तर त्यांना हे थोडं मला वाटत नाही होईल, लवकर पॅन्ट फाटली जाईल. जर तुम्ही स्लिम असाल तरच हा पॅटर्न ऑर्डर करा. जर तुम्ही शरीराने फॅटी असाल तर तुम्हाला, किंवा वेस्ट साईजनी फॅटी असाल, जर तुम्ही वेस्टनी फॅटी असाल तर तुम्हाला हा पीस अनकम्फर्टेबल होईल नक्कीच. जर तुम्ही स्लिम असाल तरच खरंच मी सांगते ऑर्डर करा. तुमच्यासाठी खास मी 2 पीसेस 3 पीसेस हे सेट आणलेले, कम्फर्टेबल असे परफेक्ट कॉम्बिनेशनमधले मी घेऊन आलेली. तुम्हाला जर आवडले असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिकडून चेकआउट करू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये काही क्वेरीज असतील त्यासुद्धा कमेंट करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करून घ्या. इंस्टाग्रामला मला फॉलो करा, फेसबुकलासुद्धा मला फॉलो करा आणि असेच मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओज घेऊन येत राहील. तुम्हाला कोणते प्रोडक्ट्स बघायचे आहेत रिव्ह्यूमध्ये किंवा क्वालिटी वाईज हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, ते मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत राहील. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हां, मीशो ॲप तुम्ही अजून डाउनलोड केला नसेल तर लगेचच करा, कारण की 30% ऑफ तुम्हाला भेटणार आहे तुमच्या फर्स्ट ऑर्डरवरती. So bye.